नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, साहेबांचा विषय लई खोल आहे. साहेबांच्या मनगटात लई जोर आहे. साहेबांच्या गळ्यात वाघाचा दात. साहेबांच्या मागे बड्या बड्या नेत्यांचा हात. साहेबांचा लुंगी बनियान लुक बेकार हिट आहे. साहेब लई धीट आहे. साहेब म्हणजे साहेबच आहे. विधिमंडळात कायदे बनवणारे आमदार स्वतः कायदे पायदळी तुडवायला लागले म्हटल्यावर बोलणार तरी काय? सध्या आमदार संजय गायकवाड यांचा लुंगी बनियान लुक तुफान व्हायरल झालाय. डाळ आंबट निघाली म्हणून गायकवाडांनी कॅन्टीनच्या मॅनेजरला थेट मारहाणच केली. साहेबांना शिळं अन्न द्यायची त्याची हिंमत झाली तरी कशी, असा जाब विचारत साहेबांच्या कार्यकर्त्यांनीही बेती गंगामध्ये हातच धुतले. गायकवाडांवर कारवाई करण्याची विधानसभेत मागणी झाली. मुख्यमंत्र्यांनीही याबाबत नाराजी व्यक्त केली. पण रास्ता गलत था पर मंजिल सही थी असं म्हणत गायकवाड आपल्या कृतीवर ठाम आहेत. आपल्याला आपल्या कृत्याचा कुठलाही पश्चाताप नाहीये असंही त्यांनी माध्यमांना सांगितलंय. गायकवाडांनी हा पराक्रम पहिल्यांदाच केलाय असं अजिबात नाही. यापूर्वीही त्यांनी अनेक मुक्ताफळं उधळलीच आहेत. आजच्या या व्हिडिओतून गायकवाडांचे सगळेच्या सगळे पराक्रम तर आपण जाणूनच घेणार आहोत, पण निकृष्ट जेवणावर बोलणारे गायकवाड कोणकोणत्या निकृष्ट कामांवर गप्प बसले तेही पाहूयात. आधी आमदार निवास कॅन्टीन मध्ये नेमकं काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊयात. आमदार संजय गायकवाड यांच्या दाव्यानुसार त्यांनी आमदार निवास येथील कॅन्टीन मधून डाळ, भात आणि चपाती मागवली. ते जेवायला बसले. एक घास खाताच त्यांना डाळ आंबट लागली आणि उलटी झाली. नंतर ते तीच डाळ घेऊन लुंगी बनियानवर कॅन्टीन मध्ये पोहोचले. तिथल्या मॅनेजरला त्यांनी डाळचा वास दिला आणि त्यानंतर थेट त्याला मारहाणच केली. या घटनेचे पडसाद थेट विधानसभेत उमटले. अनिल परब यांनी हा मुद्दा मांडत संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा प्रकार चुकीचा आहे असं सांगत कबुली दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आपण संजय गायकवाड यांना समज दिल्याचं सांगितलं. यानंतर आमदार निवास येथील कॅन्टीन चालवणाऱ्या ठेकेदाराचा परवाना रद्द करण्यात आला. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने ही कारवाई केली. या सगळ्या प्रकरणाच्या तब्बल 3 दिवसानंतर आमदार संजय गायकवाड आणि त्यांचा एक कार्यकर्ता यांच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून याची माहिती विधानसभा अध्यक्षांना देण्यात येणार आहे. गुन्हा दाखल झाल्यावर संजय गायकवाडांनी याच स्टाईलमध्ये त्यावर प्रतिक्रिया सुद्धा दिली. आपण असं फार काय मोठं काम केलं नाही ज्यामुळे सरकार अडचणीत येईल. विरोधकांच्या समाधानासाठी मुख्यमंत्र्यांनीही असं केल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजे आमदार महोदयांना कारवाईचा विशेष असा काहीच फरक पडला नाहीये असं आपण म्हणू शकतो. हे झालं प्रकरण. पण संजय गायकवाड याच एका प्रकरणामुळे चर्चेत आले असं अजिबात नाहीये. आता त्यांनी काय काय केलंय ते सविस्तर पाहूयात.
मार्च 2024च्या शिवजयंतीच्या मिरवणुकीत गायकवाडांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. विशेष म्हणजे आमदार महोदय पोलिसांसमोरच त्या तरुणाला मारहाण करतात हे व्हिडिओ दिसत होतं. बुलढाणा शहरात घडलेल्या या घटनेवरून गायकवाडांवर कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. सप्टेंबर 2024 ला संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीप छाटून आणणाऱ्याला थेट 11 लाखांचं बक्षीस जाहीर केलं. राहुल गांधींनी आरक्षणावरून केलेल्या एका वक्तव्यावर गायकवाडांनी अशी भाषा केली. बरं, संजय गायकवाड यांनी वाघाची सुद्धा शिकार केली आहे. त्यांनी शिकार केलेल्या वाघाचा दात सोन्याच्या चैनमध्ये लावून स्वतःच्या गळ्यातही घातलाय. हा दावा मी नाही तर खुद्द संजय गायकवाड यांनी फेब्रुवारी 2024 ला केला होता. त्यांच्या या दाव्यानंतर वन विभागाने तत्काळ त्यांच्या गळ्यातला दात जप्त करून त्याची तपासणी करायला पाठवला होता. पण पुढे याही बद्दल गायकवाडांवर कारवाई झाल्याचं दिसून आलं नाही. फक्त 841 मतांच्या फरकाने निवडून येणारे संजय गायकवाड यांनी जानेवारी 2025 ला भर मंचावरून मतदारांना फक्त दारू आणि मटण पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. एप्रिल 2025 ला हे संजय गायकवाड पोलीस खात्याला जगातील सगळ्यात अकार्यक्षम आणि भ्रष्ट खातं बोलतात आणि जुलै 2025 ला त्यांची मजल थेट संभाजी महाराज मूर्ख होते का असा प्रश्न विचारण्यापर्यंत जाते. या सगळ्या प्रकरणांना पाहून गायकवाडांचं हे मारहाणीचं प्रकरण तुम्हाला आता क्षुल्लकच वाटू शकतं. बरं, संजय गायकवाड ज्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून येतात त्याच बुलढाण्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. जिथे रुग्णांसाठी जेवण तयार केलं जातं त्याच कॅन्टीन बाहेर कचऱ्याचा ढीग पाहायला मिळतो. तिथं मात्र आमदार साहेब लुंगी बनियानवर पोहोचले नाहीत. सर्वसामान्यांच्या रेशनमध्ये किडे आणि खडे निघणं सामान्यच झालंय. अंगणवाडीतल्या लेकरा बाळांच्या खाऊमध्ये उंदीर, बेडकं, झुरळ आणि आळ्या निघणं त्याहूनही सामान्य झालंय. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा होते. उपचार मिळाले नाही म्हणून कित्येकांचे हॉस्पिटलच्या अंगणातच जीव जातात. रस्ते खराब, पाणी खराब, गटार तुंबलेले दिसतात. तरीही सामान्यांनी आजवर कुठल्याही लोकप्रतिनिधीवर हात उचलला नाही, कारण सामान्य लोक तो कायदा पाळतात. पण कायदा फक्त सामान्यांसाठीच असतो का? संजय गायकवाडांसारख्या आमदारांना खुली सूट देण्यात आली आहे का? मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.